नमस्कार मित्रांनो, CH अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यासाठी नवनवीन विषय घेऊन येत असतो. त्यांना असलेल्या प्रश्नाचं समाधान हे आमच्या चॅनलमार्फत आम्ही देत असतो. तर सध्या जिल्हा परिषदमधील विविध पदासाठी कागदपत्र पडताळणी सुरू आहे. तर यामधीलच एक विषय घेऊन आलेलो आहोत की MS-CIT प्रमाणपत्र कोणासाठी आवश्यक आहे आणि ते जर नसेल तर कागदपत्र पडताळातून बाद करतात का, काढून टाकतात का, असे बरेच प्रश्न विद्यार्थ्याच्या उमेदवाराच्या डोक्यात चालू असतील. तर मित्रांनो, माणसाची एक नैसर्गिक मानसिकता असते. आपण सर्व सध्याच्या मनस्थितीतून जात आहात याचा अंदाज, त्याचा अभ्याससुद्धा आम्हाला आहे. आम्हीसुद्धा या मनस्थितीतून गेलेलो आहोत आणि तोच अनुभव लक्षात घेऊन आम्ही आपल्याला मार्गदर्शन करत असतो. तर असाच एक विषय, ज्याची शंका, ज्याचे प्रश्न आपल्या मनात आहेत, त्याचं समाधान आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन प्रश्नांची उत्तरे, नवीन नवीन माहिती आपल्याला आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध होतील. तर मित्रांनो, सध्या आरोग्यसेवक 50% तसेच आरोग्यसेविका या पदाचे निकाल जाहीर झालेले आहेत व काही जिल्हा परिषदची कागदपत्र पडताळणीसुद्धा तारीख जाहीर झालेली आहे. तर जिल्हा परिषद सिंधुदुर्गमधील जाहिरात आपण घेतलेली आहे. यामध्ये MSCITबाबत काय तरतुदी आहेत, काय नियम आहेत, त्याची माहिती आपण घेणार आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून MSCITबद्दल आपल्याला असलेले प्रश्न हे सॉल्व्ह होऊन जातील आणि हा प्रश्न परत आपल्या मनात येणार नाही. तसेच असेच आणखी काही प्रश्न आपल्याला असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, त्याचे उत्तर तसेच त्या संदर्भात व्हिडिओ आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध करून दिला जाईल. तर जिल्हा परिषदमध्ये खूप साऱ्या पदासाठी भरती झालेली आहे. तर काही पदासाठी MSCIT प्रमाणपत्र हे आवश्यक होतं, तर काही पदासाठी हे आवश्यक नाही आहे. तर जिल्हा परिषदमध्ये एकूण 17 प्रकारची पदे होते, त्यासाठी परीक्षा झालेली आहे आणि या सर्व 17 पदासाठी ह्या दोन सामायिक अर्हता देण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये संगणक अर्हता आणि दुसरं लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. लहान कुटुंबाच्या प्रमाणपत्रावर आपण एक दुसरा स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत. तर यामध्ये आपण संगणक अर्हता यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचीच माहिती आपण यातून घेणार आहोत. तर कंत्राटी ग्रामसेवक पशुपर्यवेक्षक पदासाठी शासन निर्णय माहिती तंत्रज्ञान साप्रवी क्र मातस 2012 प्रक्र 277/39 दिनांक 4/2/2013मध्ये नमूद केल्यानुसार संगणक माहिती तंत्रज्ञानविषयक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. परंतु इतर पदासाठी संगणक अर्हता परीक्षा उत्तीर्ण नसल्यास शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक प्रशिक्षण 2000/प्रक्र 61/2001/39 दिनांक 29/3/2003नुसार संगणकाची अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक राहील. तर या एकूण 16 पदापैकी कंत्राटी ग्रामसेवक व पशुपर्यवेक्षक या दोनच पदासाठी MS-CIT उत्तीर्ण असणं आवश्यक होतं. उर्वरित जे पदं आहेत, ज्यामध्ये आरोग्यसेविका येतं, आरोग्यसेवक येतं, तसेच इतर पदं येतात, या पदासाठी नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत MS-CIT उत्तीर्ण होणं आवश्यक राहील. जरी आपण 2 वर्षाच्या आत MS-CIT उत्तीर्ण केली नाही तरी त्यापुढेसुद्धा आपण उत्तीर्ण करण्यासाठी पात्र असाल. आपल्याला नोकरीतून काढून टाकले जाईल, सॉरी, आपल्याला नोकरीतून काढून टाकले जाणार नाही. फक्त 2 वर्षानंतर आपली जी वेतनवाढ आहे ती वेतनवाढ थांबवली जाईल. जोपर्यंत आपण MS-CIT pass होणार नाहीत तोपर्यंत ती वेतनवाढ मिळणार नाही. परंतु MS-CIT का असं मोठं रॉकेट सायन्स नाही आहे, खूप असा सोपा अभ्यासक्रम आहे. पहिल्याच प्रयत्नात बहुतांश विद्यार्थी हे पास होऊन जातात. त्यामुळे 2 वर्षामध्ये सर्वांची MS-CIT पूर्ण होऊन आपल्या वेतनवाढीसुद्धा सुरळीत चालू राहतील. त्यामुळे संगणक अर्हतेबाबतीत MS-CIT प्रमाणपत्र हा विषय इथे संपलेला आहे. याबाबत कुणीही आपल्या मनात प्रश्न आणू नये. MS-CIT प्रमाणपत्र हे जर MS-CIT झाली असेल तरच कागदपत्र पडताळणीला दाखवा आणि जर झालेली नसेल तर सरळ सांगा, आमची MS-CIT झालेली नाही. आपल्याला यानंतर काही कागदपत्र पडताळणीला विचारले जाणार नाही. आपण 2 वर्षामध्ये, नियुक्तीपासून 2 वर्षामध्ये हे MS-CIT प्रमाणपत्र सादर करू शकता. तर आपले प्रश्न आणखी काय असल्यास कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच ह्यावरही आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, आपल्याला तिथे आपल्या प्रश्नाचे समाधान केलं जाईल. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.